नमस्कार मित्रांनो, Majha Abhyas यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत एकशे तीस एकशे तेहतीस जागांसाठी जी जाहिरात आलेली आहे ते एक शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तसेच तुम्हाला या पदासाठी जर का ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ऑनलाईन अप्लाय करण्याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्टली क्लिक करून या पदासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. चला तर सुरुवात करूया. एकूण एकशे तेहतीस जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे. पदाचे नाव आहेत, दोन पदांसाठी ही जाहिरात आलेली आहे, कनिष्ठ लिपिक आणि सहाय्यक कर्मचारी म्हणजेच शिपाई या पदासाठी. कनिष्ठ लिपिक पदासाठी एकशे एकोणीस जागा आहेत आणि शिपाई या पदासाठी चौदा जागा, अशा एकूण मिळून एकशे तेहतीस जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे, कोण कोण यासाठी अप्लाय करू शकतो, शैक्षणिक पात्रता आपण बघूया. कनिष्ठ लिपिक पदासाठी कोणत्याही शाखेचा पदवीधर किमान पंचेचाळीस टक्के गुणांनी उत्तीर्ण असावा. ज्या उमेदवारांना पदवी अभ्यासक्रमामध्ये किमान पंचेचाळीस टक्के गुण आहेत असे उमेदवार या पदासाठी म्हणजेच कनिष्ठ लिपिक या पदासाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर दुसरी अट जी आहे ती आहे संगणकाचे ज्ञान म्हणजेच M S C I T यासाठी आवश्यक आहे किंवा तत्सम जे काय असेल ते. तसेच G D C and A तसेच C A I I B किंवा बँकिंग डिप्लोमा असल्यास प्राधान्य. ज्या उमेदवारांचं G D G D C and A झालेलं असेल किंवा सी ए I B झालेलं असेल किंवा बँकिंग डिप्लोमा झालेला असेल त्यांना या भरतीमध्ये प्राधान्य देण्यात येईल. तसेच सहाय्यक कर्मचारी म्हणजे शिपाई पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे फक्त दहावी पास. दहावी पास असलेला कोणताही उमेदवार या पदासाठी ऑनलाईन अर्ज करू शकतो. तसेच वयाची अट दोन्ही पदांसाठी सेमच आहे, कमीत कमी एकवीस वर्षे ते जास्तीत जास्त पस्तीस वर्षे वयोमर्यादा असलेले उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतात. नोकरी ठिकाण यवतमाळ जिल्हा असेल. त्यानंतर परीक्षा फी जी आहे कनिष्ठ लिपिक व सहाय्यक कर्मचारी म्हणजे शिपाई या दोन्ही पदांसाठी नऊशे रुपये प्लस जी एस टी एकशे बासष्ट रुपये असे एकूण एक हजार बासष्ट रुपये परीक्षा फी यासाठी निश्चित केलेली आहे. अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती ऑनलाईन आहे आणि तसेच ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आणि मित्रांनो, ज्या उमेदवारांना या पदासाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल त्यांनी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या यासाठी लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही डायरेक्टली क्लिक क्लिक करून या पदासाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. ज्यांनी यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या पुढील सर्व अपडेटसाठी जोडलेले राहा आपल्या चॅनल Majha Abhyas. धन्यवाद मित्रांनो.